सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्था नागपूरद्वारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्था नागपूरतर्फे जिजाऊ सावित्री मुक्त विचार मंच आणि स्टुडंट एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जगप्रसिद्ध साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती तुडुंब गर्दीच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांच्याद्वारे संपन्न झाली. मागील 13 वर्षापासून संस्थेच्या वतीने समाजातील होतकरू, गरजू, प्रतिभावंत मुलांचा शोध घेऊन त्यांना प्रोत्साहित करण्याकरिता संस्था सतत प्रयत्नशील आहे. त्यातून विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रम आणि रोजगार आणि उद्योजकता शिबिराद्वारे हे कार्य करण्याचे काम सतत चालू आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन मंगेश वानखेडे, उपायुक्त, समाज कल्याण विभाग यांनी केले, तर अध्यक्षस्थानी गोपालजी वानखेडे हे होते. याप्रसंगी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना लातूरचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर RS Devanikar यांनी आपल्या समाजाचा उद्धार करायचा असेल तर सुशिक्षित समाज आणि वरिष्ठ पदावर गेलेल्या समाजातील अधिकाऱ्यांची जबाबदारी वाढते. आपण सुस्थितीत आपल्यावर समाजातील दुर्बल घटकांचा समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील करण्याबद्दलसाठी प्रयत्न करण्यासाठी एक कृतिशील आराखडा तयार करण्याचे आवाहन डॉक्टर देवणीकर यांनी केले. याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक जेठूजी वाघमारे, वामनराव अडागळे, कमलाकर वानखेडे, अंबादास कुचेकर यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच नरेशजी खंडारे, प्रकाशजी तायवाडे यांच्या सेवानिवृत्तीप्रसंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कुंदाताई राऊत, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद नागपूर, यशवंतराव सोडसे, पोलीस निरीक्षक, प्रवीणजी वानखेडे, नायब तहसीलदार, गजानन सनेसर, सहकार अधिकारी, सुनीता बावणे, अधीक्षिका, आदिवासी आश्रमशाळा, मोना गायकवाड, आरोग्य अधिकारी यांच्या उपस्थितीत त्यांच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देण्यात आली.
जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice.